कोल्हापूरकरांना हिंदुस्थानी भाऊच्या शिव्या.
इसका आदमी है तुम्हारी तुम्हारी.
हिंदुस्थानी भाऊला वनताराचा पुळका.
आप खुद देखेंगे थोड़े दिन के बाद कि जहां पे अभी वो है ना, हाँ, वो सुरक्षित है और अच्छी है.
कोल्हापूरकरांचा हिसका, भाऊनं घेतला धसका. हातात सोन्याच्या अंगठ्या, गळ्यात सोनसाखळी आणि तोंडातून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ. हा आहे विकास पाठक उर्फ रील स्टार हिंदुस्थानी भाऊ. याच हिंदुस्थानी भाऊनं माधुरी हत्तीणीवरून थेट कोल्हापूरकरांना शिवीगाळ करत आक्षेपार्ह विधानं केली आहेत. माधुरीसाठी सोशल मीडियातून कोल्हापूरकरांनी रान उठवलेलं असताना पेटानं समाज माध्यमांवर टाकलेल्या पुराव्यांचा दाखला देत हिंदुस्थानी भाऊ पुन्हा बरळलाय.
<laughs> तुम लोग उठ के वो अनंत अंबानी पे आया कि उसने ऐसा किया, अपना पावर दिखाया, ये दिखाया. अरे थोड़ा अक्कल लगाओ रे, खाना खाते ना तुम लोग. अभी मैं आप बहुत जन बोलेंगे साला इसका अनंत अंबानी ने पैसा दिया, पहले भी बहुत सारे मैंने आंदोलन किया तो बोलते थे बीजेपी का आदमी है, शिवसेना का आदमी है, इसका आदमी है, तुम्हारी तुम्हारी.
पाहिलं ही या मस्तवाल हिंदुस्थानी भाऊची शिवराळ भाषा. माधुरीवरून एकत्र आलेले कोल्हापूरकर इतके दिवस कुठे होते असा सवालही या हिंदुस्थानी भाऊनं विचारलाय.
इतना साल से कोई भी पॉलिटिशियन को माधुरी को देखने गया था क्या?
या मस्तवाल हिंदुस्थानी भाऊचा माज उतरवण्याचा इशाराच कोल्हापूरकरांनी दिलाय.
हिंदुस्थानी भाऊंना जो काय पैसा मिळाला असेल, वंताराकडनं असू दे, पेठाकडनं असू दे, अंबानीकडनं असू दे, तुमचं 4 दिवस झाला अकाउंट बंद होतं तुम्ही म्हणतायसा, आत्ताच कसं काय तुमचं अकाउंट ओपन झालंय? मग तुम्हाला 100% पैसे मिळालात.
हिंदुस्थानी भाऊ विकास उर्फ विकास पाठक, तुला एकच गोष्ट सांगतो, तू कोल्हापूरकरांना शिव्या द्यायच्या भानगडीत पडू नको. कोल्हापूरचं प्रोडक्ट माहिती आहे का तुला? ही बघ ही चप्पल, ह्या चपलीने तुझं तोंड फोडणार म्हणजे फोडणारच, लक्षात ठेव. मराठी माणसांच्या नादी लागू नकोस.
सोशल मीडियावरच कोल्हापूरकरांनी या हिंदुस्थानी भाऊला आपला हिसका दाखवल्यानंतर त्यानं कॉमेंटचा ऑप्शन आपल्या पेजवरून काढून तर टाकलंच, पण या दणक्यानंतर त्याला कोल्हापूरकरांची माफी देखील मागावी लागली.
खूप लोकांना अजून पण वाटतंय की हिंदुस्थानी भाऊनी पूर्ण कोल्हापूरच्या लोकांबद्दल बोललं, तर असं काहीच नाही. ही मागे माझी आई आहे, तिची शपथ घेऊन सांगतो आणि महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, तुमच्यासाठी नाही बोललो.
Hindustani Bhau सातत्यानं सामाजिक तेढ वाढवणाऱ्या व्हिडिओमुळं वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. त्यात आता कोल्हापूरकरांच्या नादी लागल्यानं भाऊंचाच गेम झालाय. त्यामुळे या भाऊची भाऊगिरी नेमकी कुणाच्या फायद्यासाठी होती? शिवराळ भाषा वापरून कोल्हापूरकरांना डिवचण्याचा खोडसाळपणा त्यानं का केला? पेटाच्याच पुराव्यांवरून हिंदुस्थानी भाऊनं माधुरीला परत आणू नये यासाठी वाद कशासाठी पेटवला? याची उत्तरं या तथाकथित रील स्टारला द्यावीच लागतील. Bureau report, Saam TV news.